लयच गारवा वाढाय बाबा. रात्री जरा पासून थोडं थंडी जास्तच वाटायली मला.
अव, गॅस कवा भरून आणता? मग चुलीवर मग डोळे फुटायलेत ना.
दोन महिने आता गॅसच भरायचं नावच काढू नको.
काऊन?
अरे हे किती मस्त आहे, शेकणं होतंय आणि स्वयंपाक करणं होतोय.
पण दुप्पट लागतंय ना.
अरे दुप्पट मी तुझ्याच फायद्यासाठी करायलोय. इकडे गॅस भरून आणला तर का करशील तू स्वयंपाक होस तो?
बरं, मला एक सांगा.
काय?
त्या नगरपालिकेच्या निवडणूक झाली ना?
हो.
मग निकाल का व्हाये?
अरे निकाल दुसऱ्या दिवशी लागणार होता.
मग काय झालं?
पण ते लांबीलाय, एकवीस तारखेला ठेवलाय, तोपर्यंत निकाल नाही.
पण ते काऊन?
अरे ते ते यानं केलं असेल ते निवडणूक आयोगानं, पण मला काही एक वाटतंय, त्या निवडणूक आयोगाला काही कळत नाही आणि त्या सरकारला काही कळत नाही.
हा.
निकाल एकवीस तारखेला ठेवण्याऐवजी मग एकतीस डिसेंबरला तरी ठेवायला पाहिजे होता ना.
हा.
No, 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 no.
अरे कारण अं, जे पडले ते बी खुश होत होते आणि जे निवडून आले ते बी खुश आणि आमच्यासारखे बी खुश.
हा.
सगळ्याची सोय झाली असती ना एकतीस डिसेंबरला.
अव, तुम्हाला फक्त पियायला लागतंय. उठता का नाही इथून?